नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. काल दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी जळगांव जामोद तालुका व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने आज तहसीलदार जळगाव जामोद यांना निवेदन देण्यात आले की दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी स्वतंत्र दिन जिगाव प्रकल्पग्रस्तांचे रस्त्याचे न्याय मागणीसाठी जलसमाधी आंदोलन पूर्णा नदीच्या काठावर सुरू असताना विनोद पवार यांनी जलसमाधी घेऊन न्याय मागणीसाठी आपले जीवन संपविले आणि प्रशासन बघत राहिले. जिगाव प्रकल्पाच्या आंदोलनाची पूर्व कल्पना प्रशासनाला असताना सुद्धा त्याच्या न्याय मागण्याकडे दुर्लक्ष करून आंदोलनकर्ते विनोद पवार यांना जलसमाधी घेण्यास प्रवृत्त केलेले असल्यामुळे सदर प्रकरणाची चौकशी होऊन संबंधितांवर गुन्हे दाखल करून कार्यवाही करा. आंदोलनकर्ते विनोद पवार यांच्या कुटुंबातील व्यक्तीला शासकीय सेवेत समाविष्ट करून घेण्यात यावे आणि त्यांच्या राहत्या घराच्या पुनर्वसनाचा योग्य मोबदला देण्यात यावा. मृतकाचे कुटुंबाला न्याय द्यावा आणि जिगाव प्रकल्पग्रस्तांच्या रस्त्याचा प्रश्न तात्काळ निकाली काढावा. तसंच वास्तविक जलसमाधी आंदोलन ऑगस्ट 15 रोजी होणार आहे यांची प्रशासनाला माहिती असताना सुद्धा सुरक्षेच्या दृष्टीने आंदोलनस्थळी एनडीआरएफची टीम, लाईफ बोट तैनात न करता आंदोलकांना बेजबाबदारपणे वाऱ्यावर सोडून दिले. ही बाब अतिशय गंभीर असून त्यांची योग्य ती चौकशी होऊन संबंधितांवर कारवाई करण्यात यावी, अशा प्रतीचे निवेदन देण्यात आले. या निवेदन प्रसंगी काँग्रेसचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जळगाव जामोद एसडीओ कार्यालय, तहसील कार्यालय येथे बुलढाणा जिल्हा किसान काँग्रेसच्या वतीने, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अल्पसंख्याक सेलच्या वतीने, सर्व विंगच्या वतीने वेगवेगळ्या विषयावर निवेदन सादर करण्यात आले. त्यापैकी किसान सेलचा विषय जर आपण किसान काँग्रेसचा पाहिला तर आज पूर्णभर महाराष्ट्रभरामध्ये या भाजप सरकारनं दुर्दैवी आहे की निवडणुकीच्या अगोदर निवडून आल्यानंतर आम्ही कर्जमाफी देऊ हा सर्वात मोठा फंडा वापरून हे सरकार सत्तेवर आलं आणि सत्तेवर आल्यानंतर शेतकऱ्याकडे पाठ फिरवली आणि सध्या आता जे आहे स्पष्ट शब्दामध्ये त्यांचं म्हणणं आहे की आम्ही कर्जमाफी देऊ शकत नाही. ज्या सरकारनं शेतकऱ्याची फसवणूक केली त्या सरकारनं शेतकऱ्याला कर्जमाफी दिली पाहिजे.
वेगवेगळे मुद्दे आहेत, त्यामध्ये पीक विम्याचा सुद्धा मुद्दा आहे. पीक विमा 2022-23 पासून जिल्हाभरामध्ये बऱ्याच ठिकाणचा रखडलेला आहे. तो पीक विमा सुद्धा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झाला पाहिजे. पीक विम्याचा विषय आहे. त्यानंतर हुमणी अळीचा विषय, ज्या संदर्भामध्ये आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात सुद्धा निवेदन दिलं, तर हुमणी अळीच्या संदर्भामध्ये हुमणी अळीचं सर्वेक्षण, हुमणी अळीच्या माध्यमातून जे जे नुकसान शेतकऱ्याचं झालं त्याचं शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन, प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाऊन सन्माननीय अधिकाऱ्यांनी, संबंधित अधिकाऱ्यांनी त्याला जे आहे सिरियसली घेऊन फार गंभीररित्या त्याचं सर्वेक्षण केलं पाहिजे. त्यानंतर एक अत्यंत विचित्र विषय तुमच्या आमच्या निदर्शनामध्ये आला, तो म्हणजे ब्लॅक बॉक्सचा विषय. ब्लॅक बॉक्स हा शेतकऱ्याच्या ट्रॅक्टरला बसवण्यात आला पाहिजे. माझं म्हणणं हे आहे, माझा प्रश्न आहे सरकारला की सरकारचं डोकं तरी जागेवर आहे का? अरे, जो ब्लॅक बॉक्स विमानामध्ये बसवला जातो, ज्याची गरज विमानामध्ये आहे, आपल्या मोठमोठ्या लक्झऱ्या रस्त्यावर चालतात, मोठमोठी वाहनं रस्त्यावर चालतात, त्याच्यामध्ये ब्लॅक बॉक्स नाही. काय तर म्हणे शेतकऱ्याच्या ट्रॅक्टरला ब्लॅक बॉक्स बसवा. अरे, शेतकऱ्याच्या ट्रॅक्टर जो वर्षानुवर्ष रस्त्यावर कधी निघत नाही, तो शेतीच्या बाहेर निघत नाही आणि त्याला GPS system असलेला, त्याच्यामध्ये बोलणं रेकॉर्ड होतो, असा ब्लॅक बॉक्सची गरज काय? आम्ही म्हणतो बसवायला हरकत नाही, शेतकरी काय सरकारपासून कुठली गोष्ट लपवत नाही, पण तो बसवत असताना त्याचा जो 40,000 रुपये भुर्दंड आहे तो शेतकरी भरणार नाही. तो भुर्दंड जो आहे तो भुर्दंड सरकारनं भरावा, सरकारनं त्या ब्लॅक बॉक्सचे पैसे भरावे, एवढीच माझी विनंती या निवेदनांच्या माध्यमातून सरकारला आहे. इतर जे विषय आहेत, तालुक्यातील शेतकऱ्याची आत्महत्या आहे, त्यानंतर त्या बेटावरच्या आमच्या सुलेमानचा जी कट रचून हत्या करण्यात आली, त्या विषयावर आमचे बाकीचे जे आहेत प्रतिनिधी बोलतील, आमच्या ताई आणि प्रतिनिधी बाकीचे त्या विषयावर भाष्य करतील.
जय जवान,
जय किसान.
15 ऑगस्टला जिगाव प्रकल्पाच्या ठिकाणी, या ठिकाणी एक संघर्ष योद्धा विनोद पवार यांनी त्या ठिकाणी स्वतःची जीवन यात्रा संपवली. वास्तविक पाहता प्रशासनाला या सर्व गोष्टीची माहिती होती. एक महिन्याच्या आधी त्या ठिकाणी निवेदन दिलं होतं, परंतु तरीही त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची प्रशासनानं त्या ठिकाणी NDRची व्यवस्था, त्या ठिकाणी टीम त्या ठिकाणी नव्हती. प्रशासनानं 100 फुटावर त्या लोकांना अडवायला पाहिजे होतं, पण त्या ठिकाणी पाण्यात उतरेपर्यंत त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची कारवाई त्या ठिकाणी केल्या गेली नाही आहे. त्यामुळे त्याच्यावर फार मोठं एक संकट त्या परिवारावर आलेलं आहे. आमचं म्हणणं आहे की बा त्या परिवाराला त्या ठिकाणी शासनाने न्याय द्यावा. एक त्या ठिकाणी त्या परिवारातील एक सदस्याला त्या ठिकाणी नोकरीमध्ये समाविष्ट करून घ्यावं. दुसरा विषय असा आहे की त्या ठिकाणी त्या परिवाराला मोबदला जो आहे, कारण भूमिहीन माणूस आहे, त्याला मोबदला भेटला पाहिजे आणि त्याचं जे घर आहे त्या घराचा सुद्धा त्याला पूर्ण मोबदला त्या ठिकाणी मिळाला पाहिजे, अशा आमच्या मागण्या आहेत.